जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. बावीस सप्टेंबर इसवी सन चौदाशे बावीस. यादवांचा शेवट झाल्यावर बहमनी काळात औसा किल्ल्याला महत्त्व आले. बहामनी घराण्याचा नववा राजा महमद शाह बहामनी याने बावीस सप्टेंबर चौदाशे बावीस मध्ये गुलबर्ग्याची राजधानी बिदरला हलविली. बिदर हे राजधानीचे ठिकाण असल्यामुळे त्या काळात उदगीरचे महत्त्व वाढले. मुहम्मद शाह बहामनीने इसवी सन चौदाशे ब्याण्णव मध्ये कासिम बिरदला उदगीर, औसा, कंधार हे किल्ले जहागिरी म्हणून दिले. इसवी सन पंधराशे सव्वीस मध्ये बहमनी राजाचे विघटन होऊन पाच शाह्या उदयास आल्या. त्यापैकी औसा येथील सुभेदार कासिम बरीद याने बादशाहीची स्थापना केली. बिदर ही राजधानी असलेल्या बरीदशाहीच्या राज्यातील उदगिरा, औसा, कंधार हे प्रमुख किल्ले होते. त्यामुळेच त्यानंतरच्या काळात या किल्ल्यांच्या परिघात आदिलशाही विरुद्ध अनेक लढाया झाल्या. मोगल बादशहा शहाजहानने सप्टेंबर सोळाशे छत्तीस मध्ये औसा किल्ला जिंकून घेतला व त्याने मुबारक खानाची किल्लेदार म्हणून नियुक्ती केली. बावीस सप्टेंबर इसवी सन सोळाशे साठ. जुलै महिन्यात छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळ्याच्या वेढ्यातून निसटून विशाळगडाकडे गेले. पण पन्हाळ्याचे किल्लेदार त्र्यंबकपंत मात्र गड अजूनही लढवत होते. जौहरचा वेढा सुरू असतानाही महाराज गडातून निसटून गेल्याचे समज समजताच आदिलशहाला जौहरने फितूर केल्याचा संशय आला. शिवाजी महाराज निसटून गेल्यावरही पन्हाळा अजून सिद्दीच्या ताब्यात आला नव्हता. त्यामुळे आदिलशहा स्वतःच मोठे सैन्य घेऊन पन्हाळा जिंकण्यासाठी मिरजेपर्यंत आला. इकडे मुघलांनीही चाकणचा संग्रामदुर्ग जिंकून स्वराज्याची नासाडी सुरू केली होती. दोन्ही आघाड्यांवर एकाच वेळी लढाया वागू नये म्हणून शिवाजी महाराजांनी त्र्यंबकपंतांना निरोप पाठवला की पन्हाळा जौहरच्या स्वाधीन करून तुम्ही राजगडावर या. महाराजांचा निरोप मिळताच पंतांनी गड जौहरच्या हवाली केला. पन्हाळा किल्ला सिद्दी जौहरच्या ताब्यात गेला. बावीस सप्टेंबर इसवी सन सोळाशे त्र्याऐंशी. मराठ्यांचा पारसी किल्ल्यावर हल्ला. मराठ्यांनी वसई येथील उभी पिके कापली हे पारसिक गडावरील कॅप्टनला समजले. त्याने आपले पंचवीस सैनिक पाठविले. मराठ्यांनी पळ काढण्याचा बहाणा केला. आपल्या पाठीवर पोर्तुगीज सैनिक घेऊन आपल्या तळाजवळ जेथे आपले पाचशे सैनिक बसले होते तेथपर्यंत त्यांना आणले. पोर्तुगीज सैन्य पळून लागले. मराठ्यांनी त्यातील एकोणीस लोकांना कापले. फक्त सहा लोक परिसिकच्या किल्ल्यातच पोहोचले. बावीस सप्टेंबर इसवी सन सोळाशे सत्याऐंशी.
हरजी राजे महाडिक व केसोपंतही मुघलांस तोंड देण्यासाठी पुढे गेले होते. कासिम खान हा कुतुबशाहीचा नोकर असता त्याने अकरा जुलैला म्हैसूरकरांची मदत घेऊन फौजेनिशी बंगळूर घेतले. तसेच कासिमने सत्तावीस सप्टेंबरला किल्लेदाराशी भेद करून पिळघेडे घेतले. केसोपंत, संतोजी व हरजी राजे हे आपल्या राज्यात मुघलांचा शिरकावा होऊ नये म्हणून मुघली सैन्यांविरुद्ध जगदुमपर्यंत चालून गेले. केसोपंत सैन्याची आघाडी थोपवून धरण्यासाठी सप्टेंबर सोळाशे सत्याऐंशी पर्यंत उभे होते. कुतुबशाह बावीस सप्टेंबरला हवाली होण्यापूर्वीच कुतुबशाहीचा अधिकार कासिम खान हा मुघलांस शरण गेला. औरंगजेबाने त्यास कुतुबशाही मुलखाचा कारभार सांगितला तेव्हा त्याने मुलूख घेण्यास सुरुवात केली. मुघल अधिकाऱ्यांनी कुतुबशाहीचे पूर्वीचेच अधिकाऱ्यांना त्या त्या जागी ठेविले, कारण त्यांना काढून टाकून नवीन अधिकाऱ्यांसह नेमल्यास काढून टाकलेले अधिकारी छत्रपती संभाजी राजांच्या बाजूस जातील अशी भीती औरंगजेबास वाटत होती. मुघलांनी गोवळकोंड्याच्या सुलतानांच्या राज्यातील सर्व मुलूख ताब्यात घेण्याचे ठरविले. मुघलांचे दहा हजार घोडेस्वार कर्नाटकात चालून गेले तेव्हा केसोपंत सरहद्दीवरून पळून गेला. नंतर हे घोडदळ कासिम खानच्या नेतृत्वाखाली चंदी प्रदेशात शिरले व लुटमार करू लागले. बावीस सप्टेंबर इसवी सन अठराशे सत्याऐंशी. शिक्षण महर्षी कर्मवीर भाऊराव अण्णा पाटील यांची आज जयंती. महाराष्ट्रातील बहुजन रयतेला खऱ्या अर्थाने शिक्षणाचे द्वार खुले करून देणारे कर्मयोगी अण्णा, महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यात शिक्षणाची गंगा पोचवणारे आधुनिक भागीरथ अण्णा, आज महाराष्ट्रातील खेडोपाड्यात पोचलेल्या रयत शिक्षण संस्था नावाच्या एका अफाट वटवृक्षाचे रोपण करणारे कर्मवीर अण्णा, चंदनापरी झिजूनी शिक्षणाचा सुगंध सर्वदूर सर्वदूर पसर पसरवणारे अण्णा, वेळप्रसंगी घरदार इतकेच काय पण पत्नी लक्ष्मीबाईचे स्त्रीधन ही गहाण ठेवून रयतचा कारभार चालवणारे दानशूर अण्णा, अत्यंत बिकट परिस्थितीत सुद्धा स्वातंत्र्यवीरांचे आधारवड ठरलेले धैर्यवान अण्णा, आमच्यासारख्या लाखो जणांना जगण्यास लायक बनवणारे व मायेचे छत्र देणारे आमचे माता पिता अण्णा, आज त्यांच्या जन्मदिनानिमित्त त्यांना कोटी कोटी प्रणाम.